आडगाव रंजे येथे मराठा आरक्षणासाठी चक्काजाम आंदोलन करण्यात आले. वसमत तालुक्यातील आडगाव रंजे येथे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी शनिवारी सकाळी 10 ते 12 या वेळेमध्ये चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. परभणी hingoli रोडवरती वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचे पाहायला मिळाले. मराठा आरक्षणाचा प्रश्न दिवसेंदिवस ज्वलंत होत चालल्याने दिसत आहे. यामध्ये गावोगावी उपोषण आंदोलन, चक्काजाम आंदोलने करण्यात येत आहेत. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील गेल्या 8 दिवसांपासून अंतरवाली सराटी येथे उपोषणाला बसले आहेत, परंतु सरकार त्यांच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही अशी भावना मराठा समाजामध्ये निर्माण होत असल्याचे दिसून येत आहे. आडगाव येथील सर्व दुकाने आस्थापने पूर्णपणे बंद ठेवण्यात आली होती. सकल मराठा समाज रस्त्यावर उतरून एक मराठा लाख मराठाच्या घोषणा देऊन पूर्णपणे चक्काजाम आंदोलन करण्यात आले. हट्टा पोलीस स्टेशनच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला. न्यूज 9 ONE मराठीसाठी प्रल्हाद चव्हाण, आडगाव.